नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि करते. तर पहा, उद्या आहे अठरा जून, वार आहे मंगळवार. या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. निर्ज तर पहा, ही एकादशी भगवान विष्णू यांना समर्पित असते. सर्व एकादशीपेक्षा निर्जला एकादशीचं व्रत हे सर्वात कठीण व्रत मानलं जातं. ज्येष्ठ मासातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला निर्जला एकादशी व्रत पाळलं जातं. यावेळी एकादशी अठरा जूनला आलेली आहे. या दिवशी अनेक शुभ योगसुद्धा तयार होत आहे. या योगामध्ये जर आपण पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे तर ही वस्तू अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये राहते. दोष लागलेला आहे, त्याचबरोबर करणी बाधा लागलेली आहे, घरामध्ये वास्तुदोष तयार झालेला आहे आणि आपल्या घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल किंवा मुलाची भरभरून प्रगती होत नसेल, हे सर्व दोष निघून जाण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. तर पहा, हे जे योग आहे हे अत्यंत शुभ योग आहे. कारण जी चोवीस एकादशी आहे, या चोवीस एकादशीचं ही जी एकादशी आहे निर्जला एकादशीचं व्रत केल्याने चोवीस एकादशीचं पुण्यफळ आपल्याला मिळणार आहे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबियांना भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळणार आहे. व्रताचा पूर्ण लाभसुद्धा मिळणार आहे. शुभ फलप्राप्तीसाठी निर्जला एकादशीचं कडक व्रत पाळलं जात आहे. हे व्रत पाण्याविना पाळलं जात आहे आणि म्हणून सर्व एकादशीमध्ये हे व्रत सर्वात कठीण मानलं गेलेलं आहे. पांडवापैकी भीमाने हे व्रत करून आपली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण केली होती, तपश्चर्या पूर्ण केली होती. म्हणून या एकादशीला भीमसेन एकादशी असं सुद्धा संबोधलं गेलेलं आहे. या व्रताची अचूक तारीख, पारण वेळ, त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला या पिंपळाच्या झाडाला, वृक्षाला एका तांब्याच्या ताटामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर ह्या वस्तू यामध्ये टाकायच्या आहेत आणि ही वस्तू तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, पिंपळाच्या झाडाला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. पिंपळाच्या झाडावर तेहतीस कोटी जे देव आहे त्यांचा वास असतो. आपले जे पित्र आहे ते सुद्धा वास करत असतात आणि पिंपळाच्या मुळाशी माता लक्ष्मीचा वास असतो. म्हणून निर्जला एकादशीचं व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुखसमृद्धी नांदत असते. आर्थिक संकटाने त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशीचे व्रत व्रत जे आहे ते अत्यंत शुभ मानले जाते.
आर्थिक संकटाने त्रस्त असलेल्यांसाठी निर्जला एकादशीचे व्रत अत्यंत शुभ मानले गेलेलं आहे. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होत असते. भक्तावर श्रीहरी विष्णू कृपा कायम राहत असते. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहत असतो आणि धनसंपत्तीमध्ये सुद्धा वाढ होत असते. त्यामुळे आपल्याला या एकादशीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. ती वस्तू कोणती आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कच्चे दूध टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ ही नकारात्मकता दूर करत असते. आपल्या घरातील वाईट शक्ती जी आहे ती घरामध्ये प्रवेश करू देत नाही किंवा आपल्या हातून काही नकळत कळत ह्या चुका घडू देत नाही किंवा आपल्याकडून काही दोषसुद्धा होऊ देत नाही. असं हा अत्यंत प्रभावशाली काळे तीळ याचा उपाय जर तुम्ही केला, असे झाडाला पिंपळाच्या झाडाला जर अर्पण केले तीळ तर तुमच्या जीवनातील नकारात्मकता दूर होत असते. म्हणून काळे तीळ टाकायचे आहे, साखर टाकायची आहे, गुलाबाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत आणि हे जे जल आहे हे तुम्हाला पिंपळाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र श्री हरी विष्णू यांचा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या पितराचं स्मरण करायचं आहे आणि प्रदक्षिणा मारता वेळेस तुम्हाला तुमचे जे पित्र आहे, तुमचे पितरांचं स्मरण म्हणजेच आजी आजोबा आहेत त्यांचं स्मरण तुम्हाला करायचं आहे आणि प्रदक्षिणा अकरा मारू शकता, एकशे आठ मारू शकता. अशा मारत तुम्हाला तुमच्या पितरांना शांत करण्यासाठी तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचा दिवासुद्धा लावायचा आहे, हळदी कुंकू व्हायचा आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. अशा पद्धतीने शास्त्रशुद्ध पद्धतीने पिंपळातू आवर्जून तुम्ही अर्पण करावे, ज्यामुळे तुमच्या घरातील जो वास्तुदोष आहे, करणी बांधा आहे, शत्रुपीडा आहे, वाईट शक्तीचा नाश होईल आणि तुमच्या घराची मुलाची प्रगती जी आहे ती भरभूर होईल आणि माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरामध्ये वास करेल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे, हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.